मंडळी रामराम. एवढ्या लांबवरून शेतकरी आपल्या जवळ येतात, ते कशासाठी येतात आणि काय कारण आहे आपण पहिले त्यांच्याकडून समजून घेऊ. दादा रामराम.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
परमेश्वर नारायण झोलांडे, मुक्काम घोंसरा, पोस्ट मौदी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
तुमचं नाव?
हनुमान पुंडलिक तोडकर.
गाव तेच?
नाही, कोंडई.
कोंडई, तालुका
कोंडई, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
पुसद, जिल्हा यवतमाळ.
बरं ठीक आहे. तुम्ही आम्हाला ओळखता का?
हां.
तुम्ही आम्हाला ओळखता का? आमचे व्हिडिओ कधी पाहिले का?
हो.
नाही, यांनी यांनी नाही ओळखत ना?
नाही. नाही, ते नाही ओळखत.
बरोबर आहे, तुम्ही यांना ओळखता.
हां.
तर भाऊ, तुम्ही आपले ज्या अर्थी याच्या आधी तुम्ही ज्यावेळेस आले होते यादव भाऊला घेऊन, तर त्यावेळेस तुमची कपाशीची काय अवस्था होती?
हो, सुरुवातीला त्यावेळेस होती आमची 1 फूट अवस्था.
1 फूट.
हो, त्या
हो, ते आता फोटो तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, हे त्यांच्या पिकाचे फोटो आहे.
हो.
ठीक आहे. तर आता त्यानंतर मग तुम्ही औषध नेलं,
हो, अमृत औषध नेले.
अमृत औषध नेलं होतं, आणि ते फवारणी किती दिवसांनी केली मग तिथून?
हो, त्यातून आम्ही 4-5 दिवसांनी केली आणि त्याच्यानंतर आम्हाला 12 दिवसामध्ये रिझल्ट 1.5 फूट आला.
हो, कसे दिसले?
1.5 फुटाचा रिझल्ट आला.
1.5 फुटाचा रिझल्ट आला.
वाढ
म्हणजे आता कपाशीची हाईट तुमची 2.5 ते 3 फूट आहे, बरोबर आहे.
3 फुटाच्या वरच आहे.
म्हणजे त्यावेळेस 1 ते 1.5 फूट कपाशी होती, तर 12 दिवसात 3 फुटाच्या वर कपाशी असं त्यांचं म्हणणं आहे.
आता 3 फूट.
बरं, घेर वगैरे काय म्हणते?
हे चांगलं आहे सर.
पात्या, फुलं, माल बरोबर आहे.
पात्या फुले 50% आहे. हो, व्यवस्थित आहे.
म्हणजे सगळ्याच गोष्टी व्यवस्थित आहे. मग तुमचा भरोसा बसला म्हणून तुम्ही डबल इथपर्यंत आले.
हो हो,
मी काय म्हटलं होतं, इथं नाही आले तरी चालते, आम्ही घरपोच पाठवतो, तरी तुम्ही इथं आले, बरोबर आहे.
ठीक आहे सर. हो हो,
तुम्ही तुमचे नातेवाईक आणले सोबत, बरोबर. यांनी आम्हाला ओळखत नाही, तरी पण ते आज औषध घेऊन जात आहे, बरोबर आहे.
नाही नाही नाही. हो,
म्हणजे पण तुम्हाला ते औषध कसं वाटलं आणखी ओव्हरऑल?
एकदम चांगले वाटले त्याची परिस्थिती.
आणि किती किती खर्चात, म्हणजे लय पैसे लागले का?
म्हणजे 500 रुपयामध्ये झाले ते.
500 रुपयामध्ये झालं.
हो,
आणि तेच जर बाजारातून समजा तेवढी पराठी जर आपल्याला करायची असती, लायण्याची मोठी जर करायची असती, तर किती खर्च आला असता अंदाजे?
त्याच्या एका फोनीला 2000 रुपये खर्च आला असता.
एका फवारणीला 2000 खर्च आला असता, ते काम आपलं 500 रुपयात झालं.
500 रुपयामध्ये झालं.
बरं, म्हणजे समाधानी आहात?
समाधानी आहे.
बरं बरं ठीक आहे. परत याल, आता याची रिझल्ट पाहू आपण आणखी काय आहे तिथं.
हो, पाहू नंतर.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.